देशमुख, जिल्हा परिषद शाळा हनुमंतपूर. मी आज आपल्यासमोर विषय मांडत आहे, नदी बोलू लागली तर, नदी बोलू लागली तर. म्हटलं बोलावं आपल्या लेकरांशी. तुम्ही माझ्याकडे पाहत नसाल तरी माझ्या दोन्ही तटावर वाढताना, अंग खांद्यावर खेळताना तुम्हाला आणि तुमच्या पूर्वजांनाही मी पाहिलंय. त्याचा आनंदही वेळोवेळी घेतलाय. म्हणून तुम्ही विसरलात तरी मला तुमच्यापासून दूर कसं होता येईल, म्हणून म्हटलं बोलावं. काय मी कोण आहे असे विचारता? तेच तर माझं दुःख आहे. जवळ असूनही तुम्ही दूर आहात. असू दे, तर मी आहे तुमची नदी. आज मला नदी म्हणतानाही लाज वाटते. ही अवस्था कोणामुळे झाली याचा विचार तरी केलाय? पूर्वी स्वच्छ व निर्मळ प्रवाहाने वाहताना एक वेगळाच आनंद होता. त्यातून तुम्हालाही आनंद मिळायचा. लहान मुले माझ्या प्रवाहात डुबण्यासाठी यायची, गुरेढोरे तहान भागवायची. तहानलेला शेतकरी राजा माझी धार ओंजळीत घेऊन ओठाला लावायचा. तेव्हा काय सुख व्हायचं सांगू? काळ बदलला. माझं पाणी नवजीवन देणारं असल्याने किनाऱ्यावर वस्ती वाढू लागली. गावाचं शहर झालं, लोकसंख्या वाढली, व्यवसाय उद्योग सगळं वाढलं. माझं पात्र मात्र आकुंचित झालं. माझा प्रवाह गरजेपोटी ठिकठिकाणी रोखला जाऊ लागला. तरीही माझी तक्रार नव्हतीच. शेवटी माझं वाहनं तुमच्यासाठीच होतं. पण शहरीकरणानंतर माझ्या प्रवाहात सांडपाणी, कचरा टाकला जाऊ लागला. तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. प्लॅस्टिक, पूजा साहित्य, खाद्यपदार्थ, कपडे, काचेच्या बाटल्या सर्व माझ्या पात्रात टाकलं. सिंचनासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी मला अडवले गेले. तरी पुढच्या गावांना तृप्त करण्यासाठी मी थांबले नाही. माणूस जेव्हा स्वार्थाने माझ्या पात्रातही स्वतःचा हक्क सांगतो तेव्हा खूप दुःख होते. पावसाळ्यात निसर्गापुढे माझंही चालत नाही आणि माझ्या वेगवान प्रवाहात जेव्हा आशाची वाहत होते तेव्हा किती वाईट वाटतं, कोणाला सांगू? निसर्गावर तुम्ही आक्रमण करू शकता, मी मात्र निसर्ग नियमाशी कायमची बांधली गेली आहे. आज मला तुम्ही नदी म्हणूनही संबोधत नाही, गटार गंगा म्हणून हिणवतात. यात माझी काय चूक? हे सर्व कशामुळे झाले याचा विचार तरी केलाय? मी तर तुम्हा सगळ्यांना सुखावत समुद्राला जाऊन मिळण्यासाठीच पृथ्वी तलावर आले. अशी दूषित धारा घेऊन समुद्राला जाताना मला कसा आनंद होईल, म्हणून आजचा दिवस निवडला तुमच्याशी बोलायला. A step to save river today can save our tomorrow. Without rivers, the life on earth is not possible for humans. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आता तरी जागे व्हा, मला जाणून घ्या, माझ्या संवर्धनासाठी पुढे या. असे म्हणणार नाही, तो तुमचा प्रश्न आहे, तुमच्या जीवनासाठी पुढे या.
महाराष्ट्रात वारंवार भेडसावणाऱ्या पूर आणि दुष्काळ या समस्यापासून मुक्तीसाठी नदीशी संवाद साधणे गरजेचे आहे. तटावरील जैवविविधता माझ्या समस्या जाणून घेतल्या तर भविष्यात तुमचे जीवन समृद्ध करण्यासाठी मला निर्मळ प्रवाहाने वाहता येईल. म्हणून संवाद साधूया. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्याची म्हण नाही नदीला माहेर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरकत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा ओलं लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा ओलं लेकरू नदी वाजविते वाळा. पांढरा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पांढरा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. बरेच दिवस अस्वस्थ होते म्हणून खूप बोलले, याला रागावणे समजू नका. आईची हाक समजा. तुमच्या गावात एकच नदी आहे, तीच लुप्त झाली तर तुमच्या भविष्याचे काय, म्हणून चिंता वाटते. शेवटी माझ्या अंताची चिंता नाही, माझ्या लेकरांचं काय, हाच विचार सारखा मनाला अस्वस्थ करतो. पाहणे आणि पुढे जाणे हा माझा धर्म आहे, तशी मी जाणार. माझा प्रवाह तुम्हाला सुखावणार असावा एवढेच. माझी काळजी घ्या, माझी काळजी घ्या. तुमची नदी, तुमची नदी. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.